हाजी लोकांना सर्व त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण स्वतः देखरेख करणार असल्याचे हज कमिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शहानवाज सी यांनी सांगितले. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाशी ते बोलत होते. मुंबई येथे मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांनी हज कमिटी ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी शहानवाज यांची भेट घेऊन हाजी लोकांना हज करताना येणाऱ्या अडचणीबाबत चर्चा केली. हज कमिटीच्या वतीने यंदाची हज यात्रा पार पडल्यानंतर यू पी एस सी आणि एम पी एस सी या परीक्षा मार्गदर्शन केंद्राची सुरुवात करणार असून वैद्यकीय सोयीसुविधा यासह हज करताना एखाद्या हाजीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यास तात्काळ दफनविधी करण्यासाठी मृत्यू सर्टिफिकेट देण्यासाठी आपण स्वतः लक्ष घालणार असून यासाठी नियुक्त करण्यात आलेले हज निरीक्षक हाजी यांना कोण सूचना केल्या जातील. राज्यातील कोणत्याही हाजी लोकांना गैरसोयीला सामोरे जावे लागू नये यासाठी जाणीवपूर्वक लक्ष देण्यात येईल, असेही आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिले. खाजगी ट्रॅव्हल्स यांनी हज यात्रेसाठी जाणाऱ्या हाजींनी शासनाकडे भरलेले पैसे तातडीने मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. हाजी लोकांचा कोटा वाढवण्यासाठीही प्रयत्न सुरू असून तसे शासनाबरोबर बोलणे सुरू आहे, असे शहानवाज सी यांनी म्हटलं आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थी शासकीय नोकरभरतीपासून वंचित राहू नयेत यासाठी M P S C U P S C परीक्षा मार्गदर्शन केंद्राची पूर्वीप्रमाणे सोय करून देण्याची आग्रही मागणी करण्यात आली. त्याचा हज यात्रा संपन्न झाल्यानंतर विचार करून त्याचीही सुरुवात करण्याचे आश्वासन दिले. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकारी यांनी हज यात्रेसाठी जाणाऱ्या हाजी लोकांची भेट घेतली. सांगली जिल्ह्यातील हज यात्रेकरूंचे पहिले विमान रवाना झाल्याचे सांगण्यात आले. या शिष्टमंडळात महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे माजी सचिव मोहम्मद हुसैन मुजावर, अबिद मोमीन यांचा सहभाग होता.